सोलापूर महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक बारा मधून निवडून आलेले नवनिर्वाचित नगरसेवक डॉक्टर राजेश अनगिरे हे आता वैद्यकीयपेक्षा प्रभागाच्या समस्या सोडवणार आहेत. सोलापूर महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग बारा क मधून होमिओपॅथिक डॉक्टर राजेश अनगिरे हे भाजपकडून निवडून आले आहेत. डॉक्टर अनगिरे हे त्याच भागात आपली वैद्यकीय सेवा करत असून त्याच ठिकाणावरून ते निवडून आले आहेत. मात्र गेल्या बत्तीस वर्षाच्या इतिहासात होमिओपॅथिक पहिला डॉक्टर राजेश अनगिरे नगरसेवक म्हणून प्रवेश केला आहे. वैद्यकीय सेवा बजावत प्रभागातील नागरिकांचा मूलभूत सुविधावर लक्ष देणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
राजकारण करत राजकारण करा आणि प्रवाहात या, त्यामुळे मी प्रवाहात आलो आणि आज माझा विजय झालेला आहे. आणि यापुढे मी समाजकारण, राजकारण आणि वैद्यकीय व्यवसाय हे सगळं करत राहणार आहे. राजकीय वाटचाल आणि वैद्यकीय वाटचाल ही कायमस्वरूपी राहील आणि मी सदैव प्रभागाच्या कुठल्याही समस्या सोडण्याकरता तत्पर राहीन.